नाव माहित नाही असं महाराष्ट्रातलं एकही घर नाही. पहा, एकही घर नाही असं. सिकंदर शेख म्हणल्यानंतर सर्वांना प्रेम केलं. पहा, बजरंग बलीचा हा भक्त. आणि आता सांगितलं ना आमदार साहेबांनी, आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटलांनी, हिंदू मुस्लिम ऐक्य काय असतं आणि ते या कुस्तीच्या माध्यमातून. कोई पुकारा करे शेरे अली का, कोई गर्जना करे बजरंग बली का. आणि म्हणून सवी गदा समीरदादा आणि तुमचे कुटुंबीय आणि विश्वनाथ गवारे आणि सर्व यात्रा कमिटी, उत्सव कमिटीला खरोखर कौतुक आहे. सर्वांनी मैदान चांगलं, सर्व कार्यक्रम तोला मोलाचे, सगळ्यांना बरोबर घेऊन, एकमेकाला विश्वासात घेऊन हे देवकार्य, हे देशकार्य, राष्ट्रकार्य याही वर्षी अत्यंत पार पाडलेलं आहे आणि पार पाडत आहात. आणि खरोखर तुम्हाला पीरसाहेबांच्या कृपाशीर्वादानं, देवदेवतांच्या कृपाशीर्वादानं उदंड उदंड आयुष्य तुमच्या सर्वांच्या हातून असंच विकासाचं कार्य आणि या राष्ट्राचं कार्य होय, हीच पीरसाहेबाच्या चरणी विनम्र प्रार्थना करून वणितो चेतवावारेचे चविताची चेतवतो केल्याने होता रे आधी केलेची पाहिजे. कोण पुशा शक्ताला रोगीशे बराडी दिसे, कळा नाही कांती नाही, शक्तिबुद्धी दुरावली, दास म्हणे ऐशी करा सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती, बच्चा बच्चात उतरवा. हाच मोईचा मैदानाचा संकल्प घेऊन घरी जा. आपली मुलगा असो मुलगी असो, मनानं मेंदून मरगटानं चांगले संस्कार आणि शिक्षणानं आणि खेळानं तरबेजच करायच्या. या सर्वांसाठी सर्वांची एकजोट, एकी महत्वाची आहे. शिवप्रभूंना एक एक मावळा निर्माण केला तसे आपल्याला एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ याप्रमाणे सर्वांना मिळवून 18 पगड जाती धर्माचे लोक एकोपाने नांदत राहिलो, एकोपाने नांदायचंय आपल्याला, एकमेकाच्या सुख दुःखामध्ये आपल्याला जायचं, हेच खऱ्या अर्थानं जीवनाचं सार्थक आहे, हेच आपल्याला मिळवायचंय. म्हणून मरावी रूपी कीर्ती रूपी आणि शबास सिकंदर शेख आणि अमीन बेनिया. पट पहा दोघांचे, कुछ भी हो सकता है. लढिये पहलवान अमीन बेनिया, जीत हासिल करो, लढो दिल जान से, जीत हासिल करो शान से. आणि सिकंदर एक हुकमात पवित्रा फूल देणार दोघही. असा सिकंदर शेख लढवय्या मल्ल.
आणि फुलगावचं अधिवेशन गाजवलंच, महाराष्ट्र केसरी मिळवलीच असा हा लढवय्या मल्ल. अनेक मैदान आणि पंजाब, ओ पंजाब, अरे बाप रे बाप, ओ चढी टांग, चढी टांग, चढी टांग, ओ.
या ठिकाणी सिकंदर शेख विजय झालेले आहे 4-6 वरती. या ठिकाणी सिकंदर शेख या ठिकाणी विजय झालेले आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी वैभव विनंती आहे.